शेतकरी मित्रांनो, आपल्या आता इथं तुम्ही पाहू शकता हा जो ऊस आहे तो संपूर्णपणे हे ऊस मेलेला आहे. तर हा ऊस कशामुळे मेला असं लक्षात आपण घ्यायला पाहिजेत की याच्या मरण्यामागचे काय कारण आहे ते इथं पाहू शकता. ह्या ऊसाला जी आहे ती अळी लागल्यामुळं हा ऊस जो आहे तो मेलेला आहे. त्यामुळं जर याचं प्रमाण पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीनं या ऊसाचा पूर्णपणे कशा पद्धतीने हे ऊसाचे पूर्ण नुकसान झालं आहे आपलं. याच्यासाठी आपल्याला आपल्या ऊसामध्ये वेळच्या वेळी फवारणी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आता जवळपास ऊसासारख्या पिकाला देखील आपल्याला फवारणी घेणं ही काळाची गरज आहे. नाही तर पाहू शकता की अळीनं कशा पद्धतीने ह्या ऊसाला संपूर्णपणे खतम केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, हे पूर्ण नासून गेलं हे. आणि याच्या बाजूलाच हा दुसरा ऊस आहे, याची पण जी अवस्था आहे ती सेम आहे. अशा पद्धतीनं आपलं जे आहे ते ऊस पिकामध्ये आपलं नुकसान हे होत असतं मित्रांनो. याच्यासाठी आपल्याला वेळच्या वेळी फवारणी घेणं गरजेचं आहे. जर आपण वेळेवर फवारणी नाही घेतली तर 100% आपलं जे आहे ते नुकसान 100% होणार म्हणजे होणार. पाहू शकता बऱ्याचशा ठिकाणी अशी ही जी आहे ही मर आहे, इथं पण आहे. सेम रिझन, याला दुसरं काही कारण नसून याला एकच रिझन आहे, ते म्हणजे अळी. अळीमुळं हे ऊस जे आहे ते या ठिकाणी होता तो ऊस, ते इथंच मी तुम्हाला काढून दाखवतो. हे पाहू शकता अळी कशा पद्धतीनं इथं याला, इथं पहा तुम्ही, अळीनं हा ऊस खाल्लेला आहे. आणि हे बघा हे अशा पद्धतीनं आता हे जे आहे तुम्हाला दिसायला मित्रांनो, हे पूर्ण या अळ्याचे बारीक बारीक अंडे आहेत. ह्या बारीक बारीक अळ्या आहेत मित्रांनो, ह्या ज्या तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत त्या ह्या. याच्यासाठी आपल्याला जर आपण आपल्या ऊस पिकामध्ये फिरत असताना आपल्याला आपल्या ऊस पिकामध्ये लक्ष ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारचा जर ऊस आपल्याला दिसला, हे पाहू शकता, हे पूर्णपणे ह्या ऊसाला जी आहे डॅमेज केलेलं आहे. तर असं वेगवेगळ्या पद्धतीनं अळ्याचा अटॅक आपल्या ऊस पिकामध्ये होत असतो आणि आपल्याला याच्यामुळं आपल्या ऊसाचं उत्पन्न बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी होत असतं आपलं. याच्यासाठी आपल्याला एकमेव उपाय आहे तो म्हणजे वेळच्या वेळी लक्ष ठेवणं, वेळच्या वेळी याला फवारणी घेणं. पाहू शकता की कशा पद्धतीनं हे नुकसान झालेलं आहे. याच्यासाठी आपल्याला वेळच्या वेळी फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि असा ऊस जर आपल्याला काही ठिकाणी जर दिसला तर याच्यासाठी आपल्याला अशा या अवस्थेमध्ये जर ऊस दिसला की लगेच आपल्याला हा ऊस लगेच आपल्याला मोडायचा आहे आणि आपल्या शेताच्या बाहेर नेऊन टाकायचा आहे. जर आपण हे करण्यामध्ये सक्षम जर झालात तर 100% आपण जे आहे त्याच्यावरती कंट्रोल मिळवू शकतो आणि आपलं नुकसान आपण वाचवू शकतो मित्रांनो. यासाठी आपल्याला वेळच्या वेळी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर आपण वेळच्या वेळी लक्ष नाही ठेवलं तर आपलं नुकसान 100% होणार.